Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. Geo मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी, विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल सव्वीस वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका. श्री राजलक्ष्मी अकॅडमीच्या अकरावीच्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी स्कॉलरशिप वितरण सोहळा आणि विद्यार्थी दत्तक योजना सत्कार सोहळा देखील उत्साहात पार पडलाय. तहसीलदार योगेश्वर टोंपे यांनी या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलंय. यावेळी अकॅडमीचे संचालक ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवानी यांचे तहसीलदार योगेश्वर टोंपे यांनी भरभरून कौतुक केलंय. ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवानी हे स्वतःच विद्यार्थ्यांसाठी फार मोठे प्रेरणास्थान आहेत आणि बुधवानी सरांसमोर मला अनुभव व्यक्त करण्याची संधी मिळते यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो, असे गौरवोद्गार काढत तहसीलदार योगेश्वर टोंपे यांनी बुधवानी सरांचे देखील भरभरून कौतुक केलंय.
सोबत मला खरंच अ, व्यासपीठावर अ, स्टेज शेअर करायला भेटलं, मी खरंच भाग्यवान समजतो. आणि तुम्हाला शंकर बुधवानी सारख्या एका व्यक्तिमत्वासोबत तुम्हाला नेहमी संवाद करायला भेटत असणार. नक्कीच एक सकारात्मक ऊर्जेचं जे काही एक ऑरा असतो, म्हणजे मी तेव्हा जेव्हा पहिल्यांदा त्यांना भेटलो होतो तर एक प्रतिभाशाली व्यक्तिमत्व जे असतात ना, त्यांचा एक अवतीभोवती एक ऑरा त्यांचा क्रिएट झालेला असतो. तुम्ही त्यांना सहज भेटून बोललात तरी तुम्हाला कुठेतरी फील होते की आपण काहीतरी चांगलं करावं. तर तसं एक व्यक्तिमत्व तुम्हाला नक्कीच वेळोवेळी संवाद करतच असणार आणि त्यांच्याशी तुम्हाला पण संवाद करायला भेटत असणार.
हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे। जीतेंगे हर मंजर को हर मुश्किल को जीतेंगे, जीतेंगे सबकी नजरें सबके दिल को जीतेंगे। साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। दावा है दावा है जीतेंगे, वादा है वादा है जीतेंगे। दावा है दावा है जीतेंगे।
जिथं पिकतं तिथं विकत नाही अशी एक म्हण सर्वत्र प्रचलित आहे. परंतु गुणवत्ता हेच संस्कार आणि यश हीच परंपरा हे ब्रीद घेऊन शैक्षणिक क्षेत्रात क्रांती घडवण्यासाठी उतरलेल्या ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवानी आणि प्राध्यापक महेंद्र धाबुगडे यांनी आपल्या कर्तृत्वाच्या बळावर समाजात प्रचलित असणाऱ्या विविध प्रकारच्या म्हणी फोल ठरवून जिथं पिकतं तिथं विकतं आणि तिथंच देशाचं भविष्य देखील घडवलं जाऊ शकतं हे सिद्ध करून दाखवलं आहे. केवळ विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा देणे एवढेच नव्हे तर विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी विविध प्रकारच्या माध्यमातून राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी प्रयत्नशील असते. त्यानुसार विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देऊन सन्मानित करणे असो किंवा गरजू विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्यांचं आयुष्य घडवण्यासाठी दिलेला मदतीचा हात असो, अशा विविध गोष्टींमध्ये आज श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी तत्पर असल्याचे दिसून येते.
अशातच विटा शहरात राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीच्या वतीने घेतलेला हा स्वागत आणि गौरव सोहळा देखील चर्चेचा विषय बनला आहे. त्यानुसार अकॅडमीच्या माध्यमातून मोफत फाउंडेशन कोर्ससोबत घेतल्या जाणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षेतील पाच विद्यार्थ्यांना अकॅडमीकडून एकूण पासष्ट हजार रुपयांची स्कॉलरशिप देण्यात आली. या परीक्षेत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या साक्षी दिवटे हिला पंधरा हजार, द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या प्रियांका शिंदे हिला चौदा हजार, तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या सृष्टी पोद्दार हिला तेरा हजार, तर चौथा क्रमांक पटकावणाऱ्या श्रेया पवार आणि विराज शितोळे यांना प्रत्येकी अकरा हजार पाचशे रुपये स्कॉलरशिप देण्यात आली आहे. त्याचबरोबर दहावीच्या परीक्षेत पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या आणि आर्थिक परिस्थिती बेताची असणाऱ्या विद्यार्थ्यांना श्री राजलक्ष्मी अकॅडमी दत्तक घेईल आणि या विद्यार्थ्यांची शैक्षणिक जबाबदारी अकॅडमी उचलणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा अकॅडमीचे संचालक ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवाणी सर यांनी केली होती. त्यानुसार दिलेला शब्द पाळत अकॅडमीने विद्यार्थी दत्तक योजनेच्या पहिल्या मानकरी ठरलेल्या वेदांती तोडकर सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, श्रेया वलेकर सत्त्याण्णव टक्के आणि अनुश्री घाडगे शहाण्णव पॉईंट साठ टक्के या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान केलाय. अकॅडमीच्या या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र भरभरून कौतुक होत आहे. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक रोहित पवार यांनी केले. यावेळी मानसी देवकाते व आदिती जगदाळे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी प्राध्यापक केदार पवार, प्राध्यापक राहुल चव्हाण, प्राध्यापक ओंकार कुंभार, प्राध्यापक रियाज मुल्ला, महादेव काटाळे यांच्यासह सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
तुम्हाला शंकर बुधवानी सारख्या एका व्यक्तिमत्वासोबत तुम्हाला नेहमी संवाद करायला भेटत असणार. नक्कीच एक सकारात्मक ऊर्जेचं जे काही एक ऑरा असतो, म्हणजे मी तेव्हा जेव्हा पहिल्यांदा त्यांना भेटलो होतो तर एक प्रतिभाशाली व्यक्तिमत्व जे असतात ना, त्यांचा एक अवतीभोवती एक ऑरा त्यांचा क्रिएट झालेला असतो. तुम्ही त्यांना सहज भेटून बोललात तरी तुम्हाला कुठेतरी फील होते की आपण काहीतरी चांगलं करावं. तर तसं एक व्यक्तिमत्व तुम्हाला नक्कीच वेळोवेळी संवाद करतच असणार आणि त्यांच्याशी तुम्हाला पण संवाद करायला भेटत असणार. आणि मला खात्री आहे की तुम्हाला शिक्षण किंवा फॅसिलिटी ज्या काही असतील त्याचे काही चार्जेस आकारले जात असतील, पण दुसरा जो बेनिफिट आहे तुम्हाला बुधवानी सरांना भेटण्यासाठी किंवा संवाद साधण्यासाठी, त्यासाठी नक्कीच तुम्हाला कुठले काही चार्जेस वगैरे नसतील याची मला खात्री आहे. तर त्यामुळे हा एक डबल फायदा तुम्हाला अकॅडमीमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट मला आवर्जून सांगावं लागेल की आज शंकर बुधवानी सरांनी माझ्याविषयी जे काही बोललं, म्हणजे मी मागचे एक सहा महिने वर्षभर झाला मी साखर कमी करण्याचा प्रयत्न करत होतो, पण सरांनी माझ्याविषयी एवढं गोड आणि एवढं चांगलं बोललं तर आता ती माझी शुगर लेवल ऑटोमॅटिक एक दोन वाढलीच असणार शंभर टक्के असं वाटतंय मला. तर ह्या दोन गोष्टी आज या ठिकाणी घडल्या. आणि शंकर बुधवानी सरांसारखं जे काही व्यक्तिमत्व आहे, तुम्हाला खरंच एक इन्स्पिरेशन म्हणायला तुम्हाला बाहेरून कोणी इन्स्पिरेशन खरंच आणण्याची गरज नाही. तुम्ही त्यांच्याकडे बघितलात किंवा त्यांचं एक वर्क प्रोफाईल म्हणा, त्यांचं एक जीवन म्हणा, हे जरी एक थोडंफार माहिती करून घेतला तरी तुम्हाला वाटेल की आपण चांगला अभ्यास करावा आणि असं काहीतरी करावं. तर ते स्वतः एक हायली क्वालिफाईड व्यक्तिमत्व आहे, ज्यांच्या नावासमोर ऍडव्होकेट आणि डॉक्टर अशा दोन्ही पदव्या लागलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा की मी फक्त योगेश्वर भोपे, माझ्या नावासमोर कुठली पदवी नाही, पण शंकरजींच्या नावासमोर ऍडव्होकेट पण आहे आणि डॉक्टर पण आहे. म्हणजे त्यांनी स्वतः सगळ्या विषयाचा अतिशय चांगला अभ्यास करून स्वतः एक उत्तम यश मिळवलेलं आहे त्यांच्या आयुष्यामध्ये आणि त्यानंतर ते स्वतः नंतर दुसरी पिढी घडवण्यासाठी ते सज्ज झालेले आहेत. तर असे हे व्यक्तिमत्व आहे आणि आज त्यांच्यासोबत मला खरंच व्यासपीठावर स्टेज शेअर करायला भेटलं, मी खरंच भाग्यवान समजतो. आणि आज जो उपक्रम त्यांनी घेतलेला आहे की सर्व विद्यार्थ्यांना एका प्रकारे एक दहावीचं वर्ष जे असते तर त्यानंतर त्यांना अकरावीमध्ये प्रवेश घेतात, कोणी बारावीमध्ये जातात, तर तो एक टर्निंग पॉईंट असतो. त्यावेळेस जर त्यांना चांगलं
तर नांदेड तालुक्यातील देगलूर ह्या छोट्या गावातून सरांनी त्यांचं दहावी केलं, साधना हायस्कूलच्या शाळेतून. त्याच्यानंतर त्यांची बारावी देगलूर कॉलेज देगलूर नांदेडमध्ये झाली. सरांना दहावीमध्ये फक्त बहात्तर टक्के मार्क्स होते. मी तुम्हाला मुद्दाम फक्त म्हणतोय, मार्क्स खूप आहे. आज तुम्हाला नव्वद पंच्याण्णव मिळालं तरी समाधान होत नाही, किंवा मिळालं तरी काही जण हवेत जाऊन पुन्हा खाली येतात. सेव्हन्टी टू पर्सेंट त्यांना मार्क्स होते. बारावीमध्ये तोच ग्राफ त्यांचा एटी वन पर्सेंटवर गेला. त्यावेळेचे एटी वन पर्सेंट म्हणजे खूप जबरदस्त मार्क्स होते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना कौतुक वाटेल, सरांनी बीटेक केलेलं आहे, बीटेक इन केमिकल इंजिनिअरिंग पाटूर युनिव्हर्सिटीमध्ये रायगडमध्ये. बीटेक केमिकल इंजिनिअरिंग हा खूप महत्वाचा कोर्स लोणेरी रायगडमध्ये सरांनी केला. So that's why I said a multi talented personality. Is a graduate in chemical engineering. After that campus interview मध्ये कॅम्पस इंटरव्ह्यू मध्ये सरांना कोग्निजंट टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजिस्ट खूप मोठी I T company आहे. कोग्निजंट नाव जरी ऐकलं कोण जॉब सोडत नाही, पण मिळालं तर कधीच सोडत नाही. अशा मोठ्या कंपनीमध्ये सरांना कॅम्पसमध्ये सिलेक्शन झालं. सरांनी तीन वर्ष तिथे जॉब केले मोठ्या I T कंपनीमध्ये. आफ्टर his chemical engineering तीन वर्ष जॉब करत असताना सरांच्या लक्षात आलं की हे सगळं करिअर करत असताना आपण स्वतःसाठी करतोय, पण आपल्याला लोकांसाठी काहीतरी करायचं. He wanted to do something for the common man. He wanted to serve the public. आणि आम्हाला अभिमान आहे त्यांच्या तिसऱ्या अटेम्प्टमध्ये, पुन्हा एकदा सांगतो, थर्ड अटेम्प्ट, मुद्दामून सांगतोय, त्याचं काही कारण नाही. म्हणजे सरांनी पहिल्या दोन अटेम्प्टमध्ये फेल झाले म्हणून नाराज झाले नाही, गिव्ह केलं नाही. तिसऱ्या अटेम्प्टमध्ये सर एमपीएससी क्रॅक करून आज तालुक्याची सगळ्यात मोठी पोस्ट सरांच्याकडे आहे, विशेष तहसीलदार. म्हणून सरांसाठी पुन्हा एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या.
सर, तुम्हाला या पोस्टचं कदाचित तेवढं महत्व नसेल, पण as a common man we understand how sensitive issues you deal, how much sensitive technical issues you handle every day. अगदी लहानांपासून लहान व्यक्तिमत्वापर्यंत, समाजापर्यंत, अगदी व्ही I P क्लासपर्यंत, मोठे मोठे इश्यूज पर्यंत सगळे इश्यूज स्मूथली हँडल करत असताना सरांच्या बद्दल स्पेसिफिकली जर तुम्हाला सांगायचं तर इतके हंबल आणि पोलाईट आहेत की खऱ्या.
वर्षभर आपण बरेच कार्यक्रम करत असतो. त्याचा सगळ्यात महत्वाचा आणि पहिला कार्यक्रम असतो तो स्वागत समारंभ. आणि या स्वागत समारंभाच्या दिवशी मी तुम्हाला प्रस्ताविकात काही विद्यार्थ्यांच्या बाबतीत काही गोष्टी सांगितल्या, लक्षात ठेवा. का तर आपण सुरुवात कोणासोबत करत आहोत, आपण सुरुवात कशासाठी करत आहोत आणि आपल्याला कुठे जायचं हे माहित पाहिजे. जसं की आपल्या स्वराज्यावर आक्रमण करणारा अफजल खान ज्यावेळेला स्वराज्यात आला, त्या अफजल खानाला मारण्यासाठी शिवाजी महाराजांना दोन ते तीन मिनिटापेक्षा जास्त वेळ लागला नाही, पण त्या दोन ते तीन मिनिटाच्या लढाईसाठी तब्बल तीन वर्ष प्लॅनिंग चालू होतं. म्हणजे तुमची जशी नीट जेई सीईटीची परीक्षा तीन तासाची परीक्षा असेल, त्या तीन तासाची परीक्षा म्हणजे त्या दिवशी तुमची परीक्षा नसणार, तर तुमची जवळपास ही दोन वर्ष ही परीक्षा असणार. त्या परीक्षेचं प्लॅनिंग आणि त्याचे एक्झिक्युशन आपल्याला करायचं आहे. ते कसं करायचं आहे, त्याच्यासाठी काय लागणार आहे हे पहिल्याच दिवशी समजून घ्या. अकरावीच्या बारावीच्या विद्यार्थ्यांना हे कळलं पाहिजे की विद्यार्थी कसा पाहिजे, विद्यार्थ्याची म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने स्वतःला मोल्ड करायला पाहिजे. मी थोडक्यात तुम्हाला सांगेन की एखादा चांगला विद्यार्थी कसा पाहिजे आणि मग तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही ते कसं व्हाल. काही लक्षणं असतात जी विद्यार्थ्यांमध्ये दिसली पाहिजे. त्याचं पहिलं लक्षण आहे काकचेष्टा. आता काकचेष्टा म्हणजे काय असतं, तर कावळ्याचे प्रयत्न असतात. हल्ली तुम्हाला नाही, पण आम्ही जेव्हा पहिली दुसरी होतो त्यावेळेला आम्हाला पुस्तकात एक कावळ्याची गोष्ट होती आणि ती कावळ्याची गोष्ट अशी होती की एका कावळ्याला खूप तहान लागलेली असते आणि तो कावळा पाण्याचा शोध घेत असताना त्याला एका मडक्यामध्ये पाणी दिसतं, पण त्या मडक्याचं पाणी खूप खाली असतं, त्याची चोच तिथपर्यंत पोहोचत असते. मग तो कावळा काय करत असतो, एक खडा आणायचा त्या मडक्यात टाकायचा, दुसरा खडा आणायचा मडक्यात टाकायचा, हळू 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 तो प्रत्येक वेळेला एक एक खडा आणून ते जवळपास मडके भरतो. जसे जसे खडे टाकले जातील तसं तसं पाणी वर येतं आणि मग तो पाणी पितो.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.